महाविकास आघाडीचे रावेर लोकसभेतील उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार काल जळगावात असून त्यांची चोपडा येथे सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी संबोधित करताना शरद पवार यांनी महागाईवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. महागाई किती वाढली आहे, मला सत्ता द्या असे त्यांनी दहा वर्षांपूर्वी सांगितले होते. पन्नास दिवसात महागाई कमी करणार असल्याचं सांगितले होते. मात्र दहा वर्षात महागाई कमी झाली नाही तर वाढली आहे, अशी टीका शरद पवार यांनी केली. दोन कोटी रोजगार देणार असल्याचं सांगितले होते. आज काय परिस्थिती आहे? रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. दोन कोटीची केवळ घोषणा होती. मोदी साहेब केवळ घोषणाच करतात. सत्ता देशाच्या हितासाठी असायला पाहिजे, असंही शरद पवार म्हणाले. आज देशात अनेक प्रश्न आहेत, त्यांची चिंता लोकांना आहे. दहा वर्षात मोदी यांच्या हातात सत्ता आहे. मत मांडायचं त्यांना अधिकार आहे, पण ते सत्यावर आधारित असले पाहिजे. पण तसे किती दिवस आहे याचा विचार केला पाहिजे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.